बाबत किंवा आपण एखादा गुन्हा सिद्ध करायचा आहे कोर्टात, तर आपल्या काय चुका होतात सर्वसामान्य लोकांच्या, की जी घटना घडलेली असते, तुम्ही त्याचा जबाब दिलेला असतो पोलिसांसमोर, पण ते कोर्टासमोर सांगता येत नाही व्यवस्थित आणि त्याच्यामुळे तो गुन्हा सिद्ध होत नाही किंवा तो आरोपी सुटून जातो. आता भारतात तुम्हाला माहिती आहे का, शंभर गुन्हे घडत असतील तर ज्यांना शिक्षा होते त्यांचं प्रमाण जवळपास किती, सोळा टक्के का काय सोळा टक्के, म्हणजे शंभरापैकी सोळा लोकांना शिक्षा होते. शंभर गुन्हे दाखल झाले भारतात तर सोळा लोकांना शिक्षा होते. तसं महाराष्ट्राचं प्रमाण हे पंधरा सोळा टक्के आहे. म्हणजे जवळपास चौऱ्याऐंशी अपराधी सुटून जातात. ते कशामुळे सुटतात की त्यात काही एखाद्या वेळेस पोलीस यंत्रणेच्या तपासातील त्रुटी असतात, कधी मॅक्झिमम हे जे फिर्यादी आणि साक्षीदार आहेत हे कोर्टात चुकीचं, म्हणजे जे काही ॲक्च्युअल घटना असते ती व्यवस्थित न सांगता चुकीची सांगितल्यामुळे किंवा न सांगितल्यामुळे ते आरोपी सुटतात. याला सर्वस्वी जबाबदार फिर्यादी, साक्षीदार आणि पंच हे असतात जास्तीत जास्त जबाबदार. आणि नंतर मग थोडेफार पोलीस यंत्रणेच्या तपासातील त्रुटी असू शकतात किंवा जे सरकारी वकील असतात त्यांचं बाजू मांडण्यात काही कमतरता असू शकते. पण नव्वद टक्के ज्या काही ह्या आरोपी सुटण्याचं प्रमाण आहे, पंच, साक्षीदार आणि फिर्यादी हे फुटतात. म्हणजे
सांगण्याचं तात्पर्य एवढं म्हणजे की अ, लोकांमध्ये, जनसामान्यामध्ये असं असं अ, पसरलेलं आहे की कायदा काही कामाचा नाही, पोलीस लोक काहीच करत नाहीत, पण खरे जबाबदार तुम्ही लोक असतात.
हम्म काही करत नाही, शिक्षा होत नाही. खरे म्हणजे काय का, जे पंच असतात घटनास्थळ पंचनामा करतात, एखादी जप्ती करतात किंवा एखादा समोर मर्डर झालेला पाहतो किंवा एखादी भांडणं झालेलं पाहतो, डोकं फोडलेलं पाहतो, तो कोर्टात काय सांगतो की साहेब मी नव्हतोच, मला काही माहीत नाही, मला आठवत नाही. मग असं म्हणलं त्याचा फायदा कोणाला, तो आरोपीला होतो आणि मग तो गुन्हा साबित होत नाही किंवा मग त्या त्या आरोपीला शिक्षा होत नाही. मग या ज्या गोष्टी आहेत की जे आपले बरेचदा काय असते, गुन्हा आज घडलेला असतो, तो कोर्टासमोर येतो एक दोन वर्षांनी, चार वर्षांनी, कधी दहा बारा वर्षांनी येतो, बरोबर आहे. मग तोपर्यंत त्यांचं आपसात झालेले असते, व्यवस्थित संबंध झालेले असतात, कोर्टात केस सुरू असते, कधी शेजारचे भांडणं असतात, कधी याचे शेतीच्या वादावर असतात, ते मिटतात. आणि मग काय होते का नंतर भविष्यात जेव्हा को ती केस बोर्डावर येते किंवा तुमचं जेव्हा साक्षीसाठी बोलवलं जाते कोर्टात, तेव्हा मग तुम्ही म्हणता की वकील सांगतात की तो मिटवायचा तर मग आम्हाला आठवत नाही, मला माहीत नाही, माझ्यासमोर घडलेलं नाही. नव्वद टक्के जे काही असे गुन्हे आहेत असे सुटतात, म्हणजे शिक्षा होत नाही आरोपीला केवळ आपल्या चुकीमुळे. तर व्यवस्थित साक्षीदार, पंच आणि फिर्यादी हे व्यवस्थित जशी घटना घडली तशी कोर्टात सांगत नाही. त्यासाठी आमचे पोलीस पैरवी अधिकारी असतात कोर्टात सांगण्यासाठी, सरकारी वकील असतात बाजू मांडण्यासाठी. आम्ही तळमळीनं सांगतो की बाबांनो असं सांगा तुम्ही, अशी घटना घडलेली आहे, पण ते काहीतरी प्रलोभनाला बळी पडतात किंवा काही स्वार्थ असतो किंवा काही भांडणं मिळतात किंवा जे काही कारण असतात त्याच्यामुळे त्या जे काही आरोपीला शिक्षा व्हायची ती होत नाही. अशा या गोष्टी आहेत.
त्याचप्रमाणे आता पहिले सांगितलेलं आहे की कायदे हे आता जास्त बळकट झालेले आहेत. म्हणजे हे जे नवीन ज्या काही सुधारणा आहे, जसं मॅडमनी सांगितलेलं आहे, पहिले जे काही आपण व्हिडिओ रेकॉर्डिंग किंवा C C T V footage हे ते बऱ्याच अंशी ग्राह्य धरल्या जात नव्हतं, तर आता ते ग्राह्य धरल्या जाते पुरावा म्हणून. ठीक आहे, त्याच्या काही जे काही प्रोसिजर असते त्या आपल्याला पूर्ण कराव्या लागतात, पण ह्या गोष्टी आपल्या पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येतात. फोनवरील संभाषण, तुम्ही काही व्हिडिओ रेकॉर्डिंग करता किंवा इतर ज्या काही इलेक्ट्रॉनिक माध्यमातून ज्या काही गोष्टी आहेत त्या पहिले ग्राह्य नव्हत्या, नवीन कायद्यानुसार या ग्राह्य आहेत. त्याचप्रमाणे पोलिसांचे अधिकारी देखील बरेच वाढलेले आहेत, अटक करण्याचे अधिकार वाढलेले आहेत. चोवीस तास म्हणजे पोलीस चौकशीसाठी ताब्यात ठेवू शकतात. त्याचप्रमाणे अटक करताना हातकडी घालणे किंवा इतर एखादी तक्रार आहे पोलिसांना जर खोटी वाटत असेल ती आपण अर्ज चौकशीवर ठेवू शकतो. असं जरुरी नाही की तुम्ही आल्याबरोबर तुम्हाला एफ आय आरच द्यावा, अशी आम्हाला काही बंधन नाही, ते आमचे अधिकार आहेत. आम्हाला एखादी घटना सत्य वाटत असेल तर आम्ही लगेच एफ आय आर द्यायलाही पाहिजे. आणि आम्हाला एखाद्या गोष्टीत जर तथ्य वाटत नसेल, नाही याची चौकशी करणं गरजेचं आहे, तर तेवढं आम्हाला चौकशीचे अधिकार प्राप्त झालेले आहेत. असे वेगवेगळे बदल या नवीन कायद्यानुसार झालेले आहेत. ज्या काही <clears throat> कार्यपद्धती आहेत पोलीस यंत्रणेच्या किंवा शास ज्या काही कोर्टाच्या कार्यपद्धती आहेत त्यातही थोडेफार बदल झालेले आहेत. तर असे हे फक्त तुम्हाला कसं आहे का एक ओव्हरऑल माहिती असावी की बुवा असे कायदे लागू झालेले आहेत. एक नागरिक म्हणून जसं पोलीस पाटील सर्वसामान्य नागरिक, तुम्ही गावातले समजा पुढारी असाल, प्रतिनिधी असाल, तर हे तुम्ही सर्वसामान्यांपर्यंत तुम्हाला माहीत असलं पाहिजे आणि तुमच्या मार्फत लोकांनाही कळायला पाहिजे.
हॅलो.
सर्व लोकांना तर आपण बोलू शकत नाही, पण जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्या मार्फत या गोष्टी कळायला पाहिजे की अरे बाबांनो, असे हे नवीन कायदे एक जुलै दोन हजार चोवीस पासून बदललेले आहेत, बरेच कलम बदललेले आहेत, कायद्याचे नावं बदललेले आहेत, यात वेगवेगळ्या यंत्रणांचे अधिकार बदललेले आहेत.
हो, आहे. डबे पाहिजे, डबे डबे. हा, सेट सेट येते सॉरी सॉरी. हॅलो.
एवढ्या या गोष्टी सविस्तर मार्गदर्शन आपल्या मॅडमनी केलं.
हा, बोला ना.
वेळात वेळ काढून आपले च चौधरी सर मॅडम इथं आलेले आहेत.
इकडे मीटिंगला आला. बोला बोला.
आपण सर्व लोक देखील वेळात वेळ काढून आमच्या जे काही विनंतीला मान देऊन या कार्यसाठी शा शाळेसाठी उपस्थित राहिलेत.
हो. हो. बरं बरं.
मॅडमचं मार्गदर्शन तुम्ही व्यवस्थित ऐकून घेतलं आणि ते सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याची जी जबाबदारी ते तुम्ही पार पाडणार आहेत, त्याबद्दल मी आपणा सर्वांचा पोलीस स्टेशन लोणारतर्फे आभारी आहे.
अं, नवस अं, पूर्ण तीन डझनचा हे. हम्म, हम्म. नाही. हा, रेट रेट हो हो. हो.
असेच जे काही कार्यक्रम असतील विविध, तर त्यासाठी तुम्ही आवर्जून येत जा, वेळ देत जा आणि अशाच प्रकारे सहकार्याची तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.